ओके, चालेल. जरांगे ओबीसी प्रकरणात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आता सत्ताधाऱ्यांना आमची गरज. भुजबळांच्या भेटीनंतर शरद पवारांची सत्ताधाऱ्यांवर टीका. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या जागेवर विधानसभेला congress पर्यायी उमेदवार देणार. सहा वर्षांच्या निलंबनाचीही शक्यता. नाना पटोलेंकडून हायकमांडकडे क्लोजर रिपोर्ट सादर. अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का. शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी सोडली साथ. अनेक पदाधिकाऱ्यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचं मिशन महाराष्ट्र. समाजवादीचे अध्यक्ष अखिलेश यादव सदतीस खासदारांसमवेत नऊ ऑगस्टला महाराष्ट्र दौऱ्यावर. प्रकाश आंबेडकर काढणार ओबीसी आरक्षण बचाव यात्रा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका न पटणारी आंबेडकरांचं मत, तर आंबेडकरांनी सत्याला धरून बोलावं, जरांगेंचं आवाहन. बहुप्रतीक्षित waghnakha महाराष्ट्रात दाखल, तर एकोणीस जुलैला राज्य सरकारच्या वतीनं साताऱ्यात भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन. पूजा खेडकर खेडकर प्रकरणाचा अहवाल इंग्रजीत भाषांतरित करून गुरुवारपर्यंत सुपूर्द करा, राज्य सरकारचे पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पंडुलकरांना आदेश, तर केंद्राच्या समितीकडे देणार अहवाल. राज्यातील बारावी ते पदवीधर विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री शिंदेंकडून मोठी घोषणा. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार, तर डिप्लोमा विद्यार्थ्यांना आठ हजार, तर पदवीधरांना दहा हजार स्टायपंड मिळणार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची महापूजा. बळीराजा कष्टकऱ्यांसह राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे, शिंदेंचं साकडं, तर नाशिकच्या सटाण्यातील अहिरे दाम्पत्याला शिंदेंसोबत पूजेचा मान.